यांच्याकडनं या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस समालोचन करायचे या ठिकाणी दोनशे बक्षीस आहे. मानापासून धन्यवाद. गाड्या सुटल्या. या ठिकाणी शैलेश कापरे फौजी भाकरवाडी यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपये बक्षीस फौजी तुम्ही. धनकवडीकरांचा पुष्पा बरोबर पुष्पा पुष्पा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला कार्तिक महेंद्र यांचा या ठिकाणी आता धनकवडीकरांचा पुष्पा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला पिस्टन. सुंदर गाडी पळवली ड्रायव्हरच्या बद्दल ड्रायव्हरसाठी पाचशे रुपये बक्षीस समालोचन करायचे या ठिकाणी दोनशे मानापासून धन्यवाद. या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पळाली अजिरा गणेश शेलार बिहुडी आणि प्रल्हाद नाना जांजोने तडवळेकरांचा चॉकलेट आणि त्याच्याबरोबर पळाला अक्षय रवींद्र मोरे खेडकरांचा या ठिकाणी शिस्तीचा बादशाह मंगळ्या. त्याबद्दल या ठिकाणी अजिरा गणेश शेलार बिहुडी या चॉकलेटची मला सुंदर गाडी मंगळ्या आणि चॉकलेटची गाडी सेमीला पात्र केली त्याबद्दल पाचशे रुपये बक्षीस आहे. त्यांनी त्यांच्याकडून घ्यायचे. राजेश्वरी भोसले एक्सएल यांच्याकडे पिस्टनची गाडी सुंदर पळवली त्याबद्दल ड्रायव्हरसाठी पाचशे रुपये ऑनलाईन बक्षीस त्यांच्याकडून घ्यायचे. बारा गटात दादा बारा गटात तीन आणि अ, चार दोन गाड्या, चार तीन आणि पाच. ओके बारा वगैरे पुन्हा बाराव्या गटामध्ये या ठिकाणी पंचांनी पुन्हा एकदा या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये बघितला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी निष्णारी प्रसन्न आदरकी बळत सावका आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काय नाव आहे गाडीचं? त्रिशा पंकज भोसले एक या दोन्ही गाड्यांचा या ठिकाणी सामना निकाल दोन्ही बैलगाडी मालकांचा अभिनंदन. तेरा तेराचा निकाल का? गाडी क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी गणेश प्रसन्न राया पुरंदर ग्रुप आकाशवाणी कोरेगाव आणि तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवाना योगेश निंबाळकर. कोण.